प्रत्येक आपण ठराव केलेले आहेत, कारण आपल्या डिपार्टमेंटमध्ये विषय होता किंवा तुमच्या विषयावर आपण आलेले आणि त्यापैकी आम्ही ते
त्यानंतर तरी रोहित रामटेके, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल्स आकाश कीर्तने,
गुलाब क्या हो गुलाब.
सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी नितीन साके. थोडं लवकर यायचं कृपया.
चला लवकर लवकर या.
नितीन साके बरोबर.
चला लवकर.
अगोदरच्यांनी नंतर फुलं घेऊन जावे, म्हणजे व्यवस्थित मिळेल.
तिकडे बघा.
उभे राहा.
स्टेनोटाईप
आणि दोघं जण राहुल आणि मंगेश. येस येस, या.
दोघांचं अभिनंदन.
कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल यांत्रिकी.
होते त्याला किती चोवीस हजार साडे चोवीस हजार अर्ज आले होते आमच्या टोटल तीनशे दोन जागांसाठी. म्हणजे आधी तीनशे छत्तीस की काही होत्या, मग काही कोर्ट केसेस झाल्या. तीनशे दोन जागांसाठी आमच्याकडे साडे चोवीस हजार अर्ज अर्ज आले. आणि हे तुम्ही लोकही ॲप्रिशिएट कराल की ही फक्त आणि फक्त मेरिटवरती झालेली तुमची जी काही रिक्रुटमेंट आहे ती आहे. तुमच्यातल्या कोणीही माझ्या कुठल्याही अधिकाऱ्याचं तोंड बघितलं नसेल याच्या आधी, त्यामुळे तुम्ही त्यांना भेटण्याचा, त्यांनी तुम्हाला काहीतरी मागणी करण्याचा असा कुठलाही प्रसंग याच्यामध्ये नाहीये. Absolutely transparently purely based on the merit अशी रिक्रुटमेंट प्रोसेस इतक्या दशकांनंतर सोलापूर महानगरपालिकेत झाली, कारण परमनंट रिक्रुटमेंटच इतक्या मोठ्या कालावधीनंतर झालेली आहे. जनरली मानधनावरच्या होत राहतात, ते चालत राहतं, परंतु परमनंट रिक्रुटमेंट झालेली नाहीये. म्हणजे तुम्ही जर या सेवेत कायम राहिलात, म्हणजे तुम्ही स्वतःहून आम्ही तुम्हाला हाकलून द्यावा असं काम काही केलं नाही, आम्ही तुमच्यावरती ऍक्शन घ्यावा असं, तर तुमच्या रिटायरमेंटच्या एज पर्यंत.
काही काडर्स आहेत जे एक एक पद आहे, तो माणूस तर रिटायर झाल्यानंतर पुढची भरती होईल या महापालिकेमध्ये, तोपर्यंत इथे होणार नाही. म्हणजे तुम्ही इतके भाग्यवान नशीबवान आहात की किती मोठ्या याच्यातून तुम्ही या महानगरपालिकेच्या सेवेत आलेले आहात, हे याचं तुम्ही ध्यानात घ्या. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेची सेवा आहे, आमचं एकशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटरचं शहर आहे, तुमच्या बदल्या इथंच होणार आहे. म्हणजे तुम्ही या शहराचे नागरिक असाल तर ठीक आहे, दुसऱ्या गावचे असाल तर तुम्हाला इथं स्थायिक व्हावं लागेल. तुम्ही इथले परमनंट नेमणूक तुमची झालेली आहे. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया करत असताना तुम्ही लोक इमॅजिन करू शकणार नाही इतके, म्हणजे याच्या आधी माझे दुसरे ॲडिशनल कमिशनर होते निखिल मोरे म्हणून, ते आणि शशिकांत असिस्टंट कमिशनर, मग जे आले ते आमचे डीएमसी आले आशिष लोकरे, आशिष, शशिकांत, त्यानंतर माझे दुसरे डीएमसी असतील, माझे असिस्टंट कमिशनर आहेत, आमच्या जीएडीची टीम आहे सगळी, दोनतुल आणि इतर मंडळी, अनेक लोक रात्र तुम्हाला नोकऱ्या ह्या ह्या सगळ्या लोकांनी केलेल्या मेहनतीमुळे जी काय आहे ती प्रक्रिया निर्विघ्न पार पडलेली आहे. दुसरी घाई याच्यासाठी चाललेली आहे की मला माझ्या एक मॅन्डेटरी ट्रेनिंग असतं I S ऑफिसर्सचं, त्यासाठी मला जायचंय आणि मी उद्यापासूनच इथं नाहीये. मी पुण्याला परत माननीय उपमुख्यमंत्री साहेबांची मीटिंग आहे, मी तिकडे आहे, मी तिकडूनच मसुरीला जाणार आहे. आमची सर्वांची इच्छा होती की मी जायच्या आधी, कारण मी ट्रेनिंगवरून एक महिन्यानंतर येणार आहे, मी जायच्या आधी आपल्याला जितक्या शक्य आहे तितक्या लोकांना आपण नियुक्तीचे पत्र जे काय आहे तर ते आपण त्यांना द्यावे. तर जवळपास आम्ही दोन दिवस जी काय रिक्रुटमेंटची कागदपत्रांची तपासणी केली त्यानुसार दीडशे लोकांचे ऑर्डर्स काढलेले आहेत. हे आता प्रातिनिधिक तुम्हाला फोटो दिलेले आहेत. तुम्हाला तुमची जी इंडिव्हिज्युअल कॉपी असते ती आम्ही परत माझ्या सहीची देऊ. आता तुम्हाला झेरॉक्स करून देतील ती लोक, तुम्ही इथे थांबा. तुमचे मी गेल्यानंतर एक काम करू शकतो आपण, ज्या कॉमन ऑर्डर्स आहेत म्हणजे एकापेक्षा जास्त लोकांच्या, त्या वाचून दाखवा, म्हणजे त्यांना कळेल की कोणाला अल्टिमेटली निवड यादीत घेतलेला आहे. काही जागेवरती मेरिट लिस्ट मधला पहिला माणूस जो आहे व्यक्ती उमेदवार त्याला दिलेली नाहीये, कारण तो कागदपत्रांच्या पडताळणीमध्ये अपात्र झालेला आहे. कळलं का तुम्हा लोकांना? तुमचे जे इंडिव्हिज्युअल मॅटर्स असतील ते तुम्ही बसा खाली, आता बोलू नका मध्ये. तुमचे इंडिव्हिज्युअल जे मॅटर्स असतील ते तुम्ही बोला, माझी टीम आहे त्याचे तुम्हाला दाखवतील. कारण तुमच्या ज्या रिक्रुटमेंटच्या परीक्षेला जे तुम्ही बसला होता, आम्ही तुम्हाला एकही कागद मागितला नव्हता त्यावेळेला. आम्हाला हे पण माहिती नाही ज्या पदासाठी तुम्ही बसले होता ती तुमच्याकडे त्याची डिग्री आहे का, त्याचं सर्टिफिकेट.